मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय SITची स्थापना करण्यात आलेली आहे असा आपण बऱ्याच वेळा पेपरात वाचतो. SIT म्हणजेच विशेष तपास पथक. आता विशेष तपास पथक अर्थात SIT चा अर्थ काय आणि त्याची स्थापनेमागचं उद्दिष्ट काय हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट, विशेष तपास पथकचे प्राथमिक उद्दिष्ट जटिल, संवेदनशील किंवा हाय प्रोफाईल प्रकरणांची चौकशी करणं आणि ज्याची स्वतंत्र तपासणी आवश्यक असू शकते त्याकरता SIT स्थापन केली जाते. आता विशेष तपास पथक ही निष्पक्षता, उच्चस्तरीय कौशल्यता आवश्यकता असलेल्या किंवा नियमित तपास करणाऱ्या संस्थांमधील हितसंबंधांचा संघर्ष असू शकतो अशा जटिल, हाय प्रोफाईल किंवा संवेदनशील प्रकरणे हाताळण्यासाठी स्थापन केलेल्या अधिकाऱ्यांचा एक विशेष गट असतो. म्हणजे आज ढोबळमानाने म्हटलं तर SITची प्रमुख विशिष्ट काय आहेत, तर एक विशेष कौशल्य असणारी माणसं. SIT मध्ये प्रगत फॉरेन्सिक तंत्र असणारे, तपासाची इतर क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण असणारे अत्यंत अनुभवी आणि विशेष अधिकारी असतात. क्रमांक 2, निष्पक्षता. SITचा मुख्य उद्दिष्ट मुक्त आणि निष्पक्ष तपास सुनिश्चित करणे. म्हणजे खास करून प्रभावशाली व्यक्तींच्या संदर्भात ज्यावेळेला प्रकरण असतं तेव्हा अशा वेळेला नियमित पोलीस दलातील पक्षपातीपणा किंवा संसाधनांचा अभाव आढळतो, अशा वेळेला SIT स्थापन होते. त्यानंतर क्रमांक 3, उच्च प्रोफाईल प्रकरण. आता SIT बहुतेकदा महत्त्वपूर्ण सार्वजनिक हित असलेल्या किंवा समाजावर परिणाम करू शकणाऱ्या जटिल हाय प्रोफाईल गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी स्थापना केली, ज्यामध्ये अगदी ज्याला म्हणतो दोन धर्मांमधला पण भाग आहे, त्यांच्यात मतभेद आहेत, मारामारी झाली आहे, खून खराबा झालाय, बलात्काराचं प्रकरण आहे, अशा वेळेला ते एक सेन्सिटिव्ह भाग होतो, त्या अशा वेळेला SIT स्थापन केली जाते. त्यानंतर 4 म्हणजे अधिकाऱ्यांकडून स्थापना. SITची स्थापन करण्याचा निर्णय न्यायालय घेऊ शकतो, जसे की भारताचं सर्वोच्च न्यायालय, केंद्र सरकार किंवा इव्हन राज्य सरकार पण करू शकतो. ज्या राज्य सरकार पण सांगू शकतो की बाबा याकरता आम्ही SITची स्थापना करतोय आणि हे विशेष कृती तपास पथक कृती दल लवकरात लवकर त्याच्यावरती अभ्यास करून त्याचा काय तो निष्कर्ष सांगतो.
त्यानंतर व्यापक तपास हे प्रमुख उद्दिष्ट असतं. सर्व उपलब्ध संसाधने आणि तंत्रांचा वापर करून गुन्ह्यासाठी जबाबदार असलेल्यांना ओळखण्यासाठी आणि त्यांच्यावर खटला चालवण्यासाठी पुरेसे पुरावे गोळा करण्यासाठी हे पथकांचं स्थापना असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे SIT स्थापन झाल्यानंतर बऱ्याच वेळा न्यायालयात ते अहवाल सादर करतात. म्हणजे SITना अनेकदा त्यांच्या कामाची स्थिती आणि त्यांचे निष्कर्ष न्यायालयाला किंवा नियुक्त करणाऱ्या अधिकाऱ्यांना कळवायला लागतात. समजा मुख्यमंत्र्यांनी नेमले किंवा गृहमंत्र्यांनी नेमले तर मग त्यांना ते रिपोर्ट करतात किंवा न्यायालयाने रिपोर्ट करतात. आजचा विषय SIT म्हणजे विशेष तपास पथक हे का स्थापन केलं जातं आणि त्याचे उद्दिष्ट काय याबाबत होतं. मला वाटतं कमी शब्दामध्ये आपल्यासमोर हा विषय मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.